रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. साप शत्रू नसून मित्र-प्रा.सदाशिव पाटील. कोवाड महाविद्यालयात वन्यजीव सप्ताह. कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय कोवाडच्या NSS विभाग आणि प्राणीशास्त्र विभागाच्या वतीनं वन्यजीव सप्ताहाचं आयोजन करण्यात आले. या निमित्ताने सर्पमित्र प्राध्यापक सदाशिव पाटील यांनी साप समज गैरसमज या विषयावर विचार मांडले.
प्राध्यापक सदाशिव पाटील म्हणाले, अनेक अफवा सापाबद्दल असतात, पण खऱ्या अर्थाने कान नसणारा आणि अल्पबुद्धी असणारा साप जगण्यासाठी धडपडत असतो. आज आपल्याकडे फक्त 5 प्रकारचे साप विषारी आहेत. यामध्ये नाग, मण्यार, घोणस, चापडी यांचा समावेश असून बाकी सर्व साप बिनविषारी आहेत. त्यामुळे साप चावल्यानंतर भिवू नका, कारण विषारी साप चावल्यानंतर 2 दात उमटतात, हे सर्व लक्षात ठेवा आणि कोणत्याही मांत्रिकाकडे किंवा बुवाकडे न जाता डॉक्टरकडे तुम्ही जा. यावेळी विद्यार्थ्यांनी अनेक शंका प्राध्यापक सदाशिव पाटील यांना विचारल्या आणि त्यातून सापाबद्दलचे गैरसमज दूर झाले. प्राध्यापक RT Patil, प्राध्यापक AS Arbole, प्राध्यापक VK Dalvi, प्राध्यापक KP Waghmare, प्राध्यापक आप्पाजी ससेमारी उपस्थित होते. प्राध्यापक CA Kanse यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.